पवईचे जे मंडळ आहे त्यांनी थोडंसं मागे सरसवायचं आहे, जेणेकरून यांना जागा मिळेल. आता बोलू का? आता थर लावतायत ना, आता शांत बसते. प्रो गोविंदा चॅम्पियनशिपचे सलग दुसरं वर्ष विजेती पथक ते म्हणजे जय जवान गोविंदा पथक. भांडुपकरांचं प्रमुख आकर्षण म्हणजेच जय जवान गोविंदा पथक. महाराष्ट्राचं भारताची शान म्हणजेच जय जवान जय जवान.
कृपया खेळाडूंनी कोणी आवाज करायचा नाही, शांततेमध्ये ट्राय लावायचे. आपल्या दर्शकांनी चारी बाजूने रिंग करायची आहे. आपले दर्शक आणि स्वयंसेवक कार्यकर्ते, जय जवान गोविंदा पथकाचे दर्शक कार्यकर्ते, कृपा करून त्यांनी आपली रिंग तयार करा पटापट. आणि कोणी आवाज करू नका, कृपया आवाज करू नका, आवाज नको. सर्वांनी चारी बाजूने दर्शकांनी हातवर करायचा आहे.
संदीप सर, संदीप सर वर यायचं आहे.
असा लाभ घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे.
संदीप सर,
हे आवाज झाला जोगेश्वरीचा राजा आला.
असा लाभ घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे.
जय जवान गोविंदा पथकाचे कडक नऊफर.
जय जवान हा एक सितारा, नगरचा राज दुलारा, एकी ज्याची दौलत भारी, अमर भाई एक तराना.
जोरदार टाळ्या जय जवान साठी. वर्ल्ड बुक मध्ये रेकॉर्ड असणार हे जय जवान गोविंदा पथक. भांडुपचं प्रमुख आकर्षण जय जवान गोविंदा पथक.
आवाज आला गोविंद आला, जोगेश्वरीचा हा राजा आला.
वो काट डालती है.
सर्व गोविंदांनी नाचायचंय.
हॅलो,
अरे जोगेश्वरीचा राजा जय जवान.
अंडी फोडायची, अंडी,
इतने बरसों में तुम हमको नहीं ना पहचाने. I am a very very bad man.
अंडी फोडायची.
If you are bad, I am your dad.
हे नाचो.
कल से अगर तू और तेरा छोकरा शहर में दिखाई दिए तो मैं बिल्कुल भी दया माया नहीं दिखाऊंगा.
जलवा है हमारा यहाँ.
10 6 4 3 3 3 एक्क्याने हंडी संदीप सरांनी सांगितलेले फोडायची आहे. 10 6 4 3.
10 6 4 3 3 3 1.
दहीहंडी उत्सव 2024 पर्व तिसरं आयोजक सन्माननीय मोहनजी चिरात आणि सहआयोजिका सौ हरिणाक्षी मोहनजी चिरात.
संदीप सरांनी बेस कॅन्सल करायला सांगितलंय, 6 वर लावायचे, 6 वर.
आणि जय जवान गोविंदा पथकाला मानाची हंडी फोडण्याची संधी. क्या बात.
6 4 3 3 2 1 3 1. श्रीकांत विजय, श्रीकांत बिर्जे, श्रीकांत बिर्जे, लहू सुर्वे. वरचे 3 1 मयूर माने आणि सुलक्षा. वरचे 3 1 मयूर माने आणि सुलक्षा.
जय जवान गोविंदा पथकाला मानाची हंडी फोडण्याची संधी.
6 4 3 3 3 1.
हा मान मिळवलाय जय जवान गोविंदा पथकाने. तुमचे परिश्रम तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेत. भारताची शान, जय जवान जय जवान.
सुमित सचिन शंतनू, अमित गण्या, डॉक्टर डॉक्टर धन्या, डॉक्टर धन्या, क्रेन थोडीशी खाली, दोरी सोडा, दोरी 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 थोडी खाली करा.
क्या बात.
वा, एक नंबर.
थर उतरू द्यायचे, अगदी सावकाश पद्धतीने थर उतरवायचे.
साऊंड प्लीज थांबा, थर उतरू दे.
यानंतरचे हंडी असेल रवींद्र फाटक रघुनाथ नगर. यानंतरची हंडी रवींद्र फाटक रघुनाथ नगर.
हरमित जे आहेत त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
सर्व खेळाडू प्रेक्षकांनी बाहेर जायचं आहे. पुढची हंडी रवींद्र फाटक रघुनाथ नगर.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी.
ए नाचो.
हॅलो, सर्वांना सूचना आहे,
अरे जंग लड़ी जाती है जीतने के लिए, अरे जंग लड़ी जाती है जीतने के लिए और जीत हासिल करते हैं इतिहास के लिए. जय जवान.
जय जवान गोविंद पथकना एक सूचना आहे. माझे मित्र संदीपजी डवले, आमचे विभाग अध्यक्ष जोगेश्वरी, सर्वांना एक विनंती आहे, हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल जेव्हा भाईंना सांगा, एक गोड जेवण माझ्यातर्फे माझ्या रॉयल बँक्वेट हॉलमध्ये आहे, सर्वांनी आवर्जून यायचं आहे. का हा मोहन चिराथ आज आहे जय जवान मुले, म्हणून माझं एक मान आहे, तुम्ही सर्वजण जेवढे लोक होऊ शकता तेवढे लोक बाईंना सांगा, बाई तुम्हाला सांगतील, तुम्ही एक दिवशी माझ्याकडे गोड जेवणासाठी यावे. धन्यवाद, तुमचा सर्व आभार.
तत्पूर्वी जय जवान गोविंदा पथकाकडनं एक विनंती, एक विनंती.
लवकर.
जसं भाईंनी म्हटलं की आज बाईंची ओळख ही जय जवानमुळे आहे, तर निवेदिका म्हणून मला तुमचं सहकार्य हवंय. मी एक टॅग लाईन बोलीन, तुम्ही फक्त मोहन चिराथ मोहन चिराथ म्हणायचंय. म्हणाल हर कदम सबके साथ मोहन Chirath.
Mohan Chirath, Mohan Chirath,
अरे हर कदम सबके साथ,
Mohan Chirath, Mohan Chirath,
अरे हर कदम सबके साथ.
Mohan Chirath, Mohan Chirath.
God bless you. सर्वांनी आपापली काळजी घ्यायची आहे.
रवींद्र फाटक पुढची हंडी रवींद्र फाटक लवकरात लवकर प्रस्थान करायचं आहे.
आणि या चिमुकलीचं खरंच कौतुक, तिच्या आई वडिलांचं कौतुक, खूप खूप शुभेच्छा.
चर्चा गली गली बस उसकी चली हाय त्याच्याच नावाचा डंका रे. रुबाब त्याचा डॅशिंग हाय किमया त्याची न्यारी रे.
हरमीत जे आहेत त्यांनी व्यासपीठावर यायचंय लवकरात लवकर.
हो चर्चा गली गली बस उसकी चली हाय त्याच्याच नावाचा डंका रे.
जय जवान गोविंदा पथकाचे कोच संदीपजी ढवळे यांचा सन्मान होतोय.
रुबाब त्याचा डॅशिंग हाय किमया त्याची न्यारी रे.
सन्मान करतील आमचे सन्माननीय मोहनजी चिरात.
है लाखों में एक उसके जैसा ना कोई,
दहीहंडी उत्सव 2024 भांडुपची ही मानाची हंडी आणि या मानाच्या हंडीला उपस्थित राहिले भारताची शान जय जवान.
है लाखों में एक उसके जैसा ना कोई. आला रे आला रे मनसेचा मोहन भाई, अरे आला रे आला रे मनसेचा मोहन भाई.
ये दिल का बडा दिलदार घे, बाजूला दुनिया सारी, हक्काचा माणूस आपला हा साऱ्यांना पडतोय भारी. कार्य तयाचे दमदार आहे, किमया ज्याची न्यारी, गरजूंच्या मदतीला येई गरिबांचा कैवारी. येतील किती जातील किती, सर कुणाला येणार नाही. आला रे आला रे मनसेचा मोहन भाई, अरे आला रे आला रे मनसेचा मोहन भाई.
आणि हे सन्मान चिन्ह जय जवान गोविंदा पथकाच्या मानकरी ठरले आहेत. जय जवान गोविंदा पथक मानकरी ठरले आहेत या सन्मान चिन्हाचे अतिशय सुंदर अशी ट्रॉफी.
ए पाठीशी हात आहे राजसाहेबांचा, बनलाय साऱ्यांचा आधार. हरिणाक्षी वहिनींची साथ आहे त्यांना खंबीर. अन्याय होता पेटून उठतो, वैऱ्यांना केलंय बेजार. नावाच त्याच्या घुमतय वार, नेता असा हा निडर. साऱ्या जनतेच्या हाकेला धावून येई. आला रे आला रे मनसेचा मोहन भाई, आला रे आला रे मोहन भाई.
जय जवान गोविंदा पथकात ही मानाची ट्रॉफी. जोगेश्वरीचा राजा जय जवान. पुढील गोविंदा पथकांनी तयारीत राहायचंय. हिंदू एकता गोविंदा पथक उपस्थित, थर लावण्यासाठी सज्ज.
Chetan Remix.
अरे 1 2 और 3 4 संग 5 6 7 है ग्वाला. अरे 1 2 और 3 4 संग 5 6 7 है ग्वाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला. आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला. अरे 1 2 और 3 4 संग.